रात्र बेचाळीसावी आईचे स्मृतीश्राद्ध गळ्यांनो आज शेवटची आठवण सांगायची आहे हे स्मृतीश्राद्ध आज मी समाप्त करणार आहे माझ्या हृदयकाशात स्मृतीचे अनंत तारे आहेत त्यातील ठळक ठळक तारे मी दाखवले आज उरलेला एक ठळक तारा दाखवायचा आहे माझ्या आईवर बाया माणसांचे प्रेम होतेच परंतु पशुपक्ष्यांचेही होते मोऱ्या गाईवर आईचे व आईवर त्या गाईचे किती प्रेम होते हे मी तुम्हाला सांगितलेच आहे आता मांजरीची गोष्ट सांगायची आहे मागे या मांजरीचा उल्लेख मी केला आहे तिचे नाव मथी मथी आईची फार आवडती आईच्या पानाजवळ जेवायची इतरांनी घातलेला भात ती खात नसे आई जेवायला बसली म्हणजे मथी जेवायला येई मथी नेहमी आईच्या भोवतीभोवती असायची आई शौचास गेली विहिरीवर गेली तरी मथी बरोबर जायची आईच्या पायात शेपटीने फलकारे देत नाचायची त्या मांजरीची आईवर फारच माया होती माझ्या आईचा तिला अतोनात लळा होता आईचे आजार पण वाढत चाललेले तसं तशी मतीही नीट खातपीत नव्हती झाली आईच्या हातचा कालवलेला भात तिला मिळेना इतरांनी दुधाचा दह्याचा तुपाचा भात तिला घातला तरी ती दोन शीते खाई व निघून जाई आईने नुसता भात घातला तरी त्यात तिला दूध तूप भरपूर मिळत असे परंतु इतरांच्या दूध तुपातही तिला रस वाटत नसे त्या दिवशी आई गेली त्या दिवशी ती सारखी म्याव करीत होती जणू तिच्या प्रेमाचा ठेवाच कोणा कोणी नेला तिच्या खऱ्या दूध तुपाची नदीच कोणी नेली त्या दिवसापासून मथीने अन्न पाण्यास स्पर्श केला नाही आई त्या खोलीत मेली तेथे ते आम्ही दहा दिवस मृतात्मासाठी दूध पाणी ठेवत असू तशी पद्धत आहे परंतु मथी त्या दुधात शिवली नाही आई मेली त्याच खोलीत बसून राहिली म्याव म्याव म्हणून एक एकाही ती हाकी मारीनाशी झाली तिने अन्न शन व्रत व मौन व्रत जणू घेतले तिसऱ्या दिवशी ज्या जागी आईने प्राण सोडले त्याच ठिकाणी मथीने त्या मांजरीने प्राण सोडले माझ्या आईची मांजरी पा आई पाठो माझ्या आईची मांजर आई पाठोपाठच गेली माझ्या आईच्या प्रेमाशिवाय जगात जगणे तिला विषमच वाटले आमच्या प्रेमापेक्षा मांजरीचे प्रेम आमच्या आईवर अधिक होते आमच्या प्रेमाची लाज वाटली मी मनात म्हटले आई तुझ्या प्रेमावर प्रेम आहे असे मी कोणत्या तोंडास म्हणू या मांजरीच्या प्रेमाने पासंगासही माझे प्रेम पुरणार नाही मित्रांनो अशी माझी आई होती जगाच्या बाजारात अशी आई मोठ्या भाग्याने मिळते माझ्या आईनेच मला सारे दिले माझ्यात जे चांगले आहे ते प, जे पवित्र आहे ते सारे तिचे आहे माझी आई गेली परंतु भारत मातेच्या सेवेसाठी मला तयार करून गेली एक जपानी मातेने स्वतःच्या हृदयात खंजीर खोपसून घेतला व मुलाला एक चिठ्ठी लिहून ठेवली माझ्या मय तू लढाईला जात नाहीस माझ्या मोहात तू सापडला आहेस तुझ्या मार्गातला मोह मी दूर करते माझ्या आईच्या दिव्य दृष्टीला असेच दिसले असेन हा श्याम माझ्या मोहात गुरफटेल फक्त माझीच या साडेतीन हात देहाचीच पूजा करीत बसेल असे तिला वाटले असेल इतर बंधू भगिनींनी सेवा करायला जो जाणार नाही स्वातंत्र्य युद्धात तो मातृमोहाने पडणार नाही म्हणून आईने स्वतःला दूर केले असेल सर्व भारतातील माझ्या श्यामच्या आया माझ्या श्यामच्या आया होऊ देत यासाठी माझी आई निघून गेली असेल या अनंत आया पाहण्याची दिव्य दृष्टी देऊन आई गेली जिकडे तिकडे आता माझ्याच आया उत्तमाची आई ती माझीच आई दत्तूची आई ती माझीच हो आई सुभाणाची आई ती माझीच आई साऱ्या माझ्या हो साऱ्या माझ्या ज्या आईने हे पाहण्यासाठी मला दिव्य दृष्टी दिली व ही दिव्य दृष्टी मला यावी म्हणून स्वतःचा झिरझिर देहमय पडदाही दूर केला त्या आईची थोरवी मी कोठवर वरणो हे ओट असमर्थ आहेत ते प्रेम ती कृतज्ञता ती कर्तव्य बुद्धी ती सोशिकता ती मधुरता माझ्या प्रत्येक कृतीत प्रकट हो एक दिवस मातेची सेवा करता करता या विराट व विशाल मातेची माझ्या अल्पशक्तीप्रमाणे माझ्या गुणधर्माप्रमाणे सेवा करता करता आमच्या मथीमाऊप्रमाणे माझेही सोने हो माझ्या आईचे सोने झाले तिच्या श्यामचेही हो धन्यवाद मित्रांनो श्यामची आई हे पुस्तक तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा तसंच लाईक आणि शेअरही करा सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटतील धन्यवाद पुन्हा भेटू नव्या पुस्तकासह